वर बांध, तिकडे जाऊन स्टेजकडे बांधा वर द्या.
चला, बैलगाडीचा दुसरा गट गेलेला आहे.
3 नंबर
आपल्या बैलगाडीचा पहिला गट धावून आला. याच्यामध्ये याचा निकाल वाचून दाखवतो. कैलासवासी प्रफुल्ल वामनराव कोठारभाट 1 नंबर, आर्यन गणेश साळवी नागाव 2 नंबर, सुमित रोशन थळे नागाव 3 नंबर आणि कैलासवासी हरिश्चंद्र कानू म्हात्रे पाले 4 नंबर.
आवाज येतो.
आता बैलगाडीचा दुसरा गट गेला आहे. यानंतर बैलगाडीचा तिसरा गट सुटेल. यामध्ये कैलासवासी नारायण काशीनाथ ठाकूर नागाव, तिथी प्रथमेश भगत सांडगोटी, सिद्धी वामन कर्णेकर वणवली, योगेश थळे उसर, निहाल गणेश पिटनाईक चौल जाकमाता, अशोक गजानन म्हात्रे देवघर, सानिका योगेश शिंदे उसर, प्रज्योत रवींद्र शिंदे उसर, विकास वर्तक चौल या सर्वांनी आपल्या गाड्या तयार ठेवायच्या आहेत. आज आपल्या मित्राच्या प्रेमाखातर त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्या मथुरला घेऊन आलेले राहुल दादा यांचं नागाव विभाग नागाव बैलगाडी कमिटी आणि सर्व सदस्य हितचिंतक यांच्याकडून आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्याला हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि सचिन दादा राव, तुम्हाला तुमच्या या तिथीप्रमाणे असलेल्या वाढदिवसाच्या सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. अशी उत्तरोत्तर तुमची प्रगती होत राहो
पट्टा खाली करा, गाड्या फिरून आलेल्या आहेत.
आणि खूप मोठं नाव तुमचं होऊ दे. चला
प्रेक्षकांनी बाजूला व्हा.
चला, बैलगाडीचा दुसरा गट खांबाला वळतोय. बैलगाडीचा दुसरा गट आणि खांबाला वळसा घेतलाय. आता परतीच्या मार्गाला लागतील. कोणी बैलांना बाहेरून मारू नका. पंचांनी जर आमच्याकडे इथे तक्रार केली बाहेरून कोणी मारलंय तर ती गाडी आम्ही 3 वर्षासाठी बाद करू, याची नोंद घ्या. चला, बैलगाडीचा दुसरा गट परतीच्या मार्गाला लागलाय. सगळ्यांनी स्क्रीन बघता बघता गाड्या जवळ येतील ते पण लक्ष ठेवा.
गट नंबर 3 स्कॅनरनी चेक करून तयार ठेवा. रेषेवरचे पंच गट नंबर 3 स्कॅनिंग करून घ्या.
गट नंबर 3चं स्कॅनिंग करून तयार राहायचंय. बैलगाडीचा दुसरा गट आल्यानंतर बैलगाडीचा तिसरा गट सुटेल. त्याच्यामध्ये कैलासवासी नारायण काशीनाथ ठाकूर नागाव, तिथी प्रथमेश भगत सांडगोटी, रिद्धी वामन कर्णेकर वणवली, योगेश तळे उसर, निहाल गणेश पिटनाईक चौल माता, अशोक गजानन मात्रे देवघर, सानिका योगेश शिंदे उसर, प्रज्योत रवींद्र शिंदे उसर, विकास वर्तक चौल, या सगळ्यांनी तयार राहायचंय.
हॅलो हॅलो,
चला बैलगाडीचा दुसरा गट परत येतोय. चला प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. प्रत्येक गटात प्रत्येकाला उत्सुकता असते, आपली गाडी नक्की कितवी आहे, कितवी वय वळली की नाही वळली.
गाड्या आले, पट्टा खाली करा,
चला गाड्या परत आल्या, मधला पट्टा रिकामा करा.
रेषेवरून बाजूला व्हा सगळ्यांनी,
चला मधल्या रेषेजवळ बाजूला सचिन दादा राव मनपूर्वक स्वागत आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बाजूला. सचिन दादा तुमचं स्वागत, Welcome. या वर या, वर या,
मी काय म्हणतो, मथुरला पब्लिक आवडलं थोडं ते कठीण झालंय, तर आपण मथुरला आणि माईना मी इथे घेऊन येतो, सत्कार करून द्या आणि मी मथुरला पाठवतो,
चालेल चालेल.
पाठवून दे, घेऊन ये.
नाहीतर बरं पडेल.
हा गट गेले गेले इथे घेऊन ये ताबडतोब.
लगेच फक्त बैल समोर आले पाहिजे, नाहीतर मग हा गट आला की मी त्यांना घेऊन येतो.
सुरेश ठाकूर, सुरेश ठाकूर,
बैलगाडीचा दुसरा गट धावून आल्यानंतर नवा गट बाहेर घेऊ नका.
सुरेश ठाकूर 3 नंबरचा गट बाहेर आणू नका.
हो बैल
गुच्छ वगैरे काढून ठेवा ना, खाली आहेत त्या ट्रॉफ्यांच्या
जा सांग. दीपेश कॉन्टॅक्ट, दीपेश, दीपेश मात्रे,
चला
मथुरचा पण आणि राहुल भाई.
दीपेश 3 नंबरचा गट बाहेर घेऊ नका. इथे मथुरला आणतोय आणि तो इथून निघून त्यावर सोडूया.
चला आज आता हा गट जो बैलगाडीचा धावून येईल यानंतर चला गाड्या बाजूला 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 बाजूला, कोणी धावू नका.
अरे बाजूला बाजूला, गाडी बरोबर धावू नका, बाद करू गाडी.
चला लक्ष ठेवा, मागणं गाड्या येतात, मागणं गाड्या येतात. चला खाली वर ठेवा, खाली वर ठेवा, मधला पट्टा रिकामा करा. आणि गाड्या जवळ आल्या की स्क्रीन बंद करत चला, नाही तर लोक मागे बघत राहतात. चला स्वागत कमिटीची मंडळी आहे, पुष्पगुच्छ तयार ठेवायचा आहे.